निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. संगमनेरमधून हनी ट्रॅपचा विषय समोर येतोय. संगमनेर येथील एक इसम हनी ट्रॅपच्या जाळ्यात सापडलाय. संगमनेर, अकोले, सिन्नर येथील महिलांचा हा पराक्रम. पीडित इसमाकडून अकोले पोलीस ठाण्यात 3 महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकीला रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश मिळालंय. प्राजक्ता रावसाहेब मुंगसे हिला ताब्यात घेतलाय. नग्न फोटो व अश्लील व्हिडिओ दाखवून बदनाम करण्याचं सांगून लाखो रुपयांना गंडा या महिला घालत होत्या. याचा सविस्तर वृत्त असं आहे की संगमनेर येथील एका इसमाला प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्याशी प्रेमसंबंध प्रस्थापित केले. त्यानंतर व्हिडिओ व नग्न फोटो यांद्वारे ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. यात प्राजक्ता मुंगसे, कविता विधाते, छाया धुमाळ हे आरोपी आहेत. अकोले पोलिसांनी प्राजक्ता रावसाहेब मुंगसे हिला पीडित इसमाकडून पैसे घेताना रंगेहात पकडलाय. पोलिसांनी या महिलेकडे अधिकची माहिती घेतली असता तिला या हनी ट्रॅपमध्ये मदत करणारे कविता विशाल विधाते व छाया संजय धुमाळ या महिला असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी अगस्ती आश्रमाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचून प्राजक्ता मुंगसे हिला रंगेहात पकडलाय. यावेळी अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी आवाहन केलं आहे की कुणीही या अशा महिलांपासून फसलं गेलं असेल तर अकोले पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी केलं आहे. पीडित व्यक्तीचं नाव गुप्त ठेवण्यात येईल असं देखील ते म्हटले आहे. Rajsatta news bureau, Akole.
Sangamner तालुक्यातील एक इसम पोलीस स्टेशन आला व त्यांनी सांगितले की संगमनेर येथील काही महिला तसेच अकोले येथील काही महिला व सिन्नर येथील महिला यांनी त्यास प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्याकडून जवळपास 84,000 रुपये उकळलेले आहेत आणि शेवटचे 16,000 रुपये देणे बाकी आहेत. हा प्रकार आम्ही सविस्तर त्यांनी जी माहिती दिली ती आम्ही सविस्तर समजून घेतली. आम्हाला तात्काळ लक्षात आले की हा हनी ट्रॅपचा प्रकार आहे. त्यानंतर त्याचे जे 6,000 रुपये देणे बाकी होते तर त्यांना आम्ही पैसे दिले 6,000 रुपये. त्यानंतर आम्ही 500-500 दराच्या 12 नोटा दिल्या. त्याचे आम्ही नंबर वगैरे रेकॉर्ड केले, त्याचा पंचनामा बनवला आणि सदर महिला उरलेली रक्कम घेण्यासाठी येणार होती त्या ठिकाणी तो त्याला पुढं पाठवलं. नंतर आमचे पोलीस पथक त्यात महिला सुद्धा होत्या ते पाठवलं. त्यानंतर ते 6,000 रुपये स्वीकारताना सदर महिलेला आम्ही तात्काळ ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन पोलिसांना आणलं आणि तिला सविस्तर विचारपूस केली असता तिने सांगितले की या हनी ट्रॅपच्या हा जो प्रकार झालेला आहे यामध्ये तिचं स्वतःचं नाव प्राजक्ता मुंगसे, राहणार सिन्नर. त्यानंतर सदर इस्मासोबत जी महिला पाठवली होती ती कविता राऊत, राहणार संगमनेर. त्यानंतर त्यांना सहाय्य करणारी छाया धुमाळ, राहणार अकोले. या सर्वांचे नाव सांगितल्यानंतर आम्ही रीतसर फिर्याद दाखल केलेली आहे. त्यानंतर आम्ही सदर गुन्ह्यातील महिला आणि जे कोणी असतील त्यांचा शोध घेत आहोत आणि पोलीस स्टेशनला 422/25 कलम 3 BNS प्रमाणे, कलम 308 कंसात 3, 318 कंसात 3, त्यानंतर 351, 352 प्रमाणे, तसंच आरोपीचा सामुदायिक इरादा म्हणून 3/3 कंसात 5 याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तर ह्या महिलांनी म्हणजे यांचं काम असं आहे की एखादी महिला एखादा पुरुषासोबत पाठवायची, ती तिथं गेल्यानंतर इतर जे लोक असतील त्याच्यासोबत असणारे ते मध्ये असताना त्यांच्यासोबत जे इतर गँग आहे ते दारू उघडतात आणि डायरेक्ट आतमध्ये जातात, त्या माणसाला मारहाण करतात. मारहाण केल्यानंतर त्याची व्हिडिओ शूटिंग करतात आणि समाजात तुझी बदनामी करू, हा अमुक अमुक इसम, हा पुरुष इसम नातेवाईक आहे, नवरा आहे किंवा भाऊ आहे असं बजावतात आणि तुला जर हे प्रकरण मिटवायचं असेल तर इतकी म्हणजे पैशाची मागणी करतात. ही पैशाची मागणी 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख पर्यंत सुद्धा झालेले आहेत. तर हे असे प्रकार सर्रास घडत आहेत. आता हा जो इसम आहे ज्यांनी संगमनेरचा, यांनी इथं म्हणजे खूप मोठ्या मुश्किलीने हिंमत जोडून पोलीस स्टेशनपर्यंत आला, त्यांनी रीतसर फिर्याद दिली, आम्ही सुद्धा त्याला सहकार्य केलं. तर हे जे प्रकार आहेत या प्रकारामध्ये बरेच पुरुष म्हणजे बळी पडलेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी म्हणजे असे पैसे दिलेले पण आहेत, परंतु ह्या गोष्टी पोलीस स्टेशनपर्यंत आलेल्या नाहीत, आजपर्यंत आलेल्या नाहीत. तर ह्या गुन्ह्याच्या माध्यमातून एक जण पुढे आला आणि या महिलांचं जे रॅकेट चाललेलं होतं याला प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही सुद्धा त्यांचा शोध घेतला आहे आणि पुढे कारवाई करत आहोत. परंतु सर्वसामान्य जनतेला माझं हे सांगणं आहे, असं जर कोणी अशा घटनेला किंवा अशा या अशा महिलांना जर बळी पडलेला असतील तर त्यांनी खुल्या मनाने पोलीस स्टेशनला यावं आणि त्यांची रीतसर तक्रार नोंदवावी. प्रकार किती जुना असो तर सुद्धा त्यांनी बिनधास्त पोलीस स्टेशन यावं आणि पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवावी. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आम्ही आमची त्यांच्यावर कारवाई करू. आणि शेवटचं सांगणं असं आहे की जे काही लोक पोलीस स्टेशनला येतील अशा प्रकारे तक्रारी घेऊन त्यांचं नाव या ठिकाणी गुप्त ठेवण्यात येईल, याची म्हणजे आम्ही ग्वाही देतो. त्याचं नाव कुठल्याही परिस्थितीत बाहेर येणार नाही. परंतु ह्या ज्या महिला आहेत या जे अशा प्रकारचे काम करत असतात तर यांना चाप बसायला पाहिजे, ही गुन्हेगारी कमी व्हायला पाहिजे, ही गुन्हेगारी प्रतिबंध व्हायला पाहिजे, यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. आणि मी सर्व जनतेला परत एकदा आवाहन करतो की ज्यांच्यासोबत आज काही कधी प्रकार घडलेला असेल तर त्यांनी पोलीस स्टेशन यावं आणि आपला गुन्हा नोंदवावा.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.